पंचवटीमध्ये फिरताना प्रत्येक पावलागणिक इतिहास उलगडतो, भक्तीची अनुभूती मिळते आणि रामायण काळातील क्षण आजही डोळ्यांसमोर उभे राहतात. गोदावरी किनारी वसलेलं शांत, सुंदर आणि अत्यंत प्राचीन मंदिर म्हणजे सुंदर नारायण मंदिर. इथे येणाऱ्या भक्तांना आजही भगवान विष्णूच्या उपस्थितीची दिव्य अनुभूती होत असल्याचं मानलं जातं. भगवान श्रीरामांच्या मोहक रूपाचं दर्शन देणारं goraram mandir, सागवानी लाकडात साकारलेलं पेशवेकालीन शैलीचं हे मंदिर, त्याची रचना आणि शांत वातावरण मनाला एक अद्भुत स्थिरता देतं. पंचवटीचं हृदय असलेलं kalaram mandir म्हणजे काळ्या पाषाणातील भगवान ram, सीता आणि लक्ष्मण यांच्या भव्य मूर्ती आणि सभोवतालचं भक्तिमय वातावरण. जिथं उभं राहिलं की मन आपोआपच नम्र होतं. रामायण काळाचा जिवंत पुरावा म्हणजे sitagufa. अरुंद दगडी मार्ग, थंड भिंती आणि गुहेचं अद्भुत शांत वातावरण. इथे येताच सीतामातेची आणि त्या काळातील प्रत्येक क्षणाची आठवण मनात खोलवर कोरली जाते. ही पंचवटीतील स्थळं म्हणजे केवळ मंदिरे नाहीत, तर शतकानुशतकांपासून जपलेली अध्यात्माची वारसा स्थळं आहेत. या प्रत्येक ठिकाणामागची संपूर्ण इतिहासकथा आणि महत्त्व जाणून घ्यायचं असेल तर gatha Maharashtrachii या आपल्या यूट्यूब चॅनलवरचा पंचवटी भाग दोनचा डिटेल व्हिडिओ नक्की पहा. nashikचा हा आध्यात्मिक प्रवास असाच पुढे सुरू ठेवण्यासाठी हे पेज फॉलो करायला विसरू नका. जय shri ram.